जनता विद्यालयात यशवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. देवळा मराठा विद्याप्रसारक समाज संचालित अभिनव व खामखेडा येथील जनता विद्यालयात स्पर्धा परीक्षेत तसेच क्रीडा स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थिनींचा गुणगौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्याप्रसारक देवळा तालुका संचालक विजय नाना पगार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अरुणजी पवार, उद्योजक स्वप्नील ॲग्रो भौर, सतीशजी बच्छाव, गटविकास अधिकारी पंचायत समिती देवळा, दिनेशजी देवरे, प्रशासकीय अधिकारी कसमादे ट्रस्ट लोहणेर, तसेच व्यासपीठावर जनता विद्यालय शालेय समिती अध्यक्ष नानाजी मोरे, अभिनव शालेय समिती अध्यक्ष रामदास शेवाडे, सरपंच वैभव पवार, जी टी पगार, जनता विद्यालय रामेश्वर, बारकू शेवाडे, जयराम शेवाडे, उपसरपंच विमलबाई मोरे, उषाताई बोरसे, संगीता शेवाडे, अनिता शेवाडे, पत्रकार महेश शिरोरे, दिनकर आहेर, सुनील शेवाडे, नामदेव बच्छाव, प्रशांत शेवाडे, गंगाधर शेवाडे, गणेश शेवाडे, खंडू मोरे सर, दीपक मोरे, संदीप शेवाडे, दिगंबर हिरे, मधुकर रौंदळ, सतीश खैरनार, विद्यालयाचे मुख्याध्यापक पोद्दार आर पी, ज्येष्ठ शिक्षक भांबरे के आर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन, सरस्वती मातेचे व आराध्य दैवत शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने झाले. नंतर विद्यालयाचे गीत मंचाने स्वागत गीताने प्रमुख अतिथींचे स्वागत केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक पोद्दार आर पी यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. प्रमुख अतिथींचा ओळख परिचय विद्यालयाचे क्रीडा शिक्षक लक्ष्मीकांत पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक पाटील आर के यांनी केले. त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा परिचय करून दिला. आलेल्या प्रमुख अतिथींचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी स्पर्धा परीक्षांमध्ये उल्लेखनीय यश संपादन केलेली विद्यार्थिनी प्रियंका अविनाश शेवाडे व तिच्या समवेत आई संगीता शेवाडे, काका सुनील शेवाडे यांचा कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय नाना पगार यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. व्हॉइस ऑफ देवेंद्र राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत यश संपादन केलेली विद्यार्थिनी साक्षी मधुकर रौंदळ व तिचे वडील मधुकर रौंदळ यांचा अरुणजी पवार यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. यानंतर क्रीडा क्षेत्रात राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत निवड झालेली विद्यार्थिनी सायली सतीश खैरनार व तिचे वडील सतीश खैरनार यांचा सतीशजी बच्छाव यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. तसेच विभागीय स्तरीय जुदो स्पर्धेत यश संपादन केलेली विद्यार्थिनी हिरकणी प्रभाकर खैरनार हिचा दिनेशजी देवरे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. प्रमुख अतिथींच्या हस्ते विद्यालयाचे क्रीडा शिक्षक पाटील लक्ष्मीकांत यांचा नुकत्याच झालेल्या उत्तर महाराष्ट्र केसरी स्पर्धेत उत्कृष्ट पंच म्हणून काम केल्यामुळे उत्कृष्ट कुस्ती पंच म्हणून सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. तसेच विद्यालयाचे शिक्षक भांबरे आर्यन व श्रीमती शिंदे जेटी यांचाही सत्कार करण्यात आला. यश संपादन केलेल्या विद्यार्थिनीमधून प्रियंका शेवाडे हिने आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी सांगितले की प्रयत्न करत राहणे खूप महत्त्वाचे, अपयश पचवण्याची हिंमत ठेवावी. नंतर प्रमुख पाहुणे अरुणजी पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की विद्यार्थ्यांनी कोणत्याही क्षेत्रात प्रामाणिकपणे काम केले पाहिजे. आयुष्यात ध्येय निश्चित करा असे सांगत विविध उदाहरणे दिली. सतीशजी बच्छाव यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की काळानुसार शालेय सुविधा, बौद्धिक सुविधा बदलण्याची गरज आहे. शाळेतून चांगले विद्यार्थी घडले पाहिजे. कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय नाना पगार यांनी विद्यार्थ्यांना जीवनात शिस्त फार महत्त्वाची आहे. तुमची वागणूक चांगली ठेवा, सातत्यपूर्ण अभ्यास करा, तेव्हाच तुम्ही यशस्वी व्हाल असे सांगितले. क्रीडा शिक्षक लक्ष्मीकांत पाटील या होतकरू शिक्षकांचे खूप मोठे योगदान विद्यार्थ्यांना लाभत असून असे अनेक विद्यार्थी ज्यांच्या मौलिक मार्गदर्शनाने पुढे जाताना दिसत आहेत, त्यामुळे खामखेडा शाळेचा अभिमान संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फिरत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पाकडे पी टी यांनी केले. श्रीमती एस एम देवरे यांनी आभार मानले.
शिवाजी महाराज आणि ज्यांनी वढू बुद्रुकच्या पुराण्या मावळ मातीवर हिंदवी राज्यासाठी आपला देह ठेवला असे छत्रपती संभाजीराजे. आणि आम्ही मराठी मनांची माणसं वाकणारही नाही आणि मोडणारही नाही हा मंत्र ज्यांनी महाराष्ट्राला दिला त्या मासाहेब जिजाबाई यांना त्रिवार मानाचा मुजरा करते. बहुगाव खामखेडा याची भूमी, इथली माती हिलाही नमन करते. मंचकावर उपस्थित आजचे सर्व मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज मी इथं तुमच्या समोर उभी आहे. खरं तर संघर्ष का मैदान छोड़ के मत भागो तुम, कुछ किए बिना यूं ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, हे उदाहरण घेऊन मी आज तुमच्या समोर उभा आहे. प्रयत्न आयुष्यात खूप महत्वाचे आहेत आणि स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र म्हटलं तर फार अनिश्चिततेचं.